करवीर तालुक्यातील स्वयंभूवाडी इथं नागपंचमी निमित्त स्वयंभू महादेवाच्या दर्शनासाठी दिवसभर हजारो भाविकांनी गर्दी केली होती. पहाटे अभिषेक झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. करवीर तालुक्यातील स्वयंभूवाडी इथं स्वयंभू महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी नागपंचमीला मोठी यात्रा भरते. यात्रेनिमित्त सरपंच पौर्णिमा कांबळे, पुजारी पंडित गुरव रघुनाथ गुरव यांनी पहाटे अभिषेक केल्यानंतर आकर्षक पूजा बांधण्यात आली. यानंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. नागपंचमीच्या निमित्तानं अनेक महिलांनी पारंपरिक वेशभूषेत स्वयंभूचं दर्शन घेतलं. यावेळी ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मंदिर परिसरात दर्शन रांगेचंही नियोजन केलं होतं. मंदिर परिसरात खेळणी, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स यांची रेलचेल होती. सायंकाळपर्यंत मंदिरात दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी झाली होती. भजन, कीर्तन अशा उत्साही वातावरणात नागपंचमी साजरी करण्यात आली.